महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे मतदान संपल्यानंतर एक्झिट पोल्स जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. आज म्हणजेच 20 नोव्हेंबरला मतदान पार पडलंय, तर 23 नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहेत. पण निकालापूर्वीच्या अंदाजांना घेऊन एक्झिट पोल्सची चर्चा सध्या जास्त जोरात सुरू आहे. एक्झिट पोल्स म्हणजे नेमकं काय? एक्झिट पोल्स हे निवडणुकीत संभाव्य निकालाचा अंदाज असतो, जो विविध मतदारसंघातल्या मतदारांशी थेट संवाद, टेलिफोनिक सर्वेक्षण आणि ऑनलाईन प्रश्नावलीद्वारे घेतलेल्या उत्तरांवर आधारित असतो. आता आपण पाहूयात प्रमुख संस्थांचे एक्झिट पोल. मेघ अपडेट्सनुसार भाजप महायुतीला 150 ते 170 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अपक्ष आणि अन्यला 8 ते 10 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे इलेक्ट्रॉल एज नावाच्या संस्थेने महायुतीला 121 जागा, महाविकास आघाडीला 150 जागा आणि अपक्षाला 20 जागा मिळतील असा अंदाज वर्तवलाय. चाणक्य स्ट्रॅटेजीजनुसार महायुतीला 152 ते 160 जागा, तर महाविकास आघाडीला 130 ते 138 जागा मिळतील असा अंदाज वर्तवलाय आणि इतर 6 ते 8 जागा या अपक्ष उमेदवारांना मिळतील. पीपल्स प्लसनुसार महायुतीला 175 ते 195 जागा, महाविकास आघाडीला 85 ते 125 जागा, तर अपक्ष उमेदवारांना 7 ते 12 जागा मिळतील असा अंदाज वर्तवलाय. विविध संस्थांच्या अंदाजांमध्ये मतांचं प्रमाण वेगळं असलं तरी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात काट्याची टक्कर दिसून येते. कोण जिंकणार आणि सत्ता कोणाच्या हाती जाणार हे मात्र 23 नोव्हेंबरला समजेल. मात्र या निवडणुकीत महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र बदलण्याची चिन्ह मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तुमच्या मते महाराष्ट्रात कोणाची सत्ता येणार? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.